नमस्ते मित्रांनो आज आपण पाहणार आहोत जुने पाठ्यपुस्तक दुसरी बालभारती गर्विष्ट कावळा एक होता कावळा काळा काळा जसा काही कोळसाच तो होता मोठा गर्विष्ट तो नेहमी म्हणायचा माझ्या इतक्या वेगाने कोण उडू शकतो त्याला एकदा भेटली चिमणी येवलीशी तिला तो चिडवू लागला चिव चिव चिमणी चिमुरडी आहे सगळी भिकारडी आणि एक किती मिरवतेस तुला माझे इतक्या येत नाही आणि उगाच चालतेस चल लावूया समुद्रापर्यंत ते पाहूया दोघेही उडत चालली कावळा पुढे आणि चिमणी मागे उडता उडता चिमणी बिचारी दमली थकून भागून एका झाडावर जाऊन बसली ते पाहून कावळ्याला आणखीनच गर्व झाला तो उडत उडत पुढे निघाला त्याला भेटला एक मोर त्याला पाहून कावळा म्हणाला नाच नाच नाचतोस मोरा उगाच मिरवतोस आपला तोरा अरे माझ्या इतक्या वेगाना उरता येत का तुला ना तेवढं तुला येत नेहमी उगाच फिशारकी मारत असतोस चल लावूया आपली शर्यत त्या दूरवर दिसणाऱ्या समुद्रापर्यंत कोण आधी जात पाहूया मोराला कावळ्याचा राग आला दोघांची शर्यत लागली कावळा पुढे आणि मोर मागे खूप खूप लांब गेले ते मोर बिचारा दमला तो गया वया करून म्हणाला आता आपण थांबूया पण कावळा कसा थांबतो तो गर्वाने पुढेच निघाला मोर दमला आणि तो एका झाडावर जाऊन बसला पुढे लागले सरोवर तेथे एक घार होती तिला पाहून कावळा म्हणाला घारे घारे उंच उडतेस आकाशी शरद लावतेस का माझ्याशी त्या दूर दिसणाऱ्या समुद्रापर्यंत माझ्या बरोबर उडत येतेस का पाहूया कोण आधी जात ते लावूया आपली शर्यत हसू आले त्या दोघांची शर्यत लागली धारीचा मोठा ती केव्हाच पुढे निघून गेली कावळ्याचे पंखही दुखू लागले त्याला खूप खूप दम लागला धापा टाकत टाकत तो घारीला म्हणाला ताई ताई आता तू थकली असशील आपण या खडकावर थोडी विश्रांती घेऊया घर म्हणाली का रे बाबा आपल्याला त्या दूर दिसणाऱ्या समुद्रापर्यंत जायचं आहे ना पाहूया आधी कोण जात ते कावळा खूप दमला होता तो घारीची मंधनी करू लागला घार हसून त्याला म्हणाली काय कावळे दादा फिटली का तुझी शर्यतीची हौस धन्यवाद